आता आपण पाहूयात पैदाशीच्या बोकडाची निवड कशी करायची ते. पैदाशी करता नराची निवड करताना दीड ते अडीच वर्ष वयाचा बोकड निवडावा. लक्षात ठेवा, बोकड पाच वर्षांपेक्षा जास्त वयाचा नसावा. बोकड हा देखणा, निरोगी, उत्साही, पाणीदार डोळे असणारा हवा. चारही पाय मजबूत व भारदार, छाती पुढील दोन पायात थोडेसे अंतर असावे आणि खूप निरोगी असल्याची खात्री करून घ्यावी. त्याकरिता बोकडाला चालवून पाहावे. बोकड घेताना त्याची वंशावळ व त्याच्या नातलगाची जन्म वजने, वयात येण्याचे वय, प्रजनन क्षमतेच्या नोंदी तपासून घ्याव्यात. चांगल्या पैदाशासाठी तर दोन वर्षाला बोकड बदलावा. आता पाहूयात बोकडाला कसा आहार द्यायचा ते. बोकडाला दिल्या जाणाऱ्या आहारात सकस हिरवा चारा, उच्च प्रतीचा सुका चारा तसंच पशुखाद्याचा समावेश असावा. दररोज पस्तीस ते चाळीस किलो वजनाच्या बोकडाला तीन ते पाच किलो सकस हिरवा चारा, अर्धा किलो उच्च प्रतीचा सुका चारा आणि दोनशे तीनशे ग्रॅम एवढे पशुखाद्य द्यावे. पैदाशीच्या बोकडाच्या आहारात सरकी किंवा सरकी ढेप असू नये.